cake तर मी रोजच बनवत असते, पण आता नवीन वर्षापासून एक ठरवलं की प्रत्येक महिन्यात मी जे cake बनवते ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, कारण प्रत्येकजण घरीच cake बनवत असतो आणि अगदी सोपे आणि आपल्याला सहज बनवता येतील अशा cake design आपल्याला पाहिजे असतात आणि अगदी तशाच cake design आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आज मी ज्या cake design दाखवत आहेत त्या फक्त जानेवारी महिन्याच्याच आहेत. जर तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या अशाच cake design पाहायच्या असतील तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण की प्रत्येक महिन्याच्या cake design तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन आणि यापूर्वी झालेल्यासुद्धा प्रत्येक महिन्याच्या ज्या आहेत माझ्याकडे सध्या cake design त्यासुद्धा नक्कीच शेअर करेन. आणि ह्या एकाच महिन्याच्या केकमध्ये प्रत्येक व्हरायटी तुम्हाला केकची मिळेल, कारण की यामध्ये मी छोटं जर सेलिब्रेशन असेल तर बेंटो cake बनवत असते. मुलींसाठी cake design असतील किंवा मुलांसाठी cake design असतील, two tired cake असतील, प्रत्येक सेलिब्रेशनसाठी वेगवेगळे cake design तुम्हाला नक्कीच या एका महिन्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. अगदी बेंटो केकच्या छोट्या सेलिब्रेशनपासून ते two tier three tier cake मी बनवलेले आहेत आणि हा सुद्धा तसाच भारत पेट्रोलियमला 50 वर्ष पूर्ण झाल्यामुळे बनवलेला होता 2 किलोचा cake आणि तोही खूप छान झाला होता. त्यानंतर वेगवेगळे थीम cake असतील, अशा पद्धतीने simple cake डिझाईनसुद्धा मी बनवत असते. त्यानंतर जार cake असतील किंवा अशा पद्धतीचे वेगवेगळ्या सणांच्या थीम केकसुद्धा मी बनवते. त्याच पद्धतीने sponge cake, शुगर कमी असलेले rava cake अशा पद्धतीच्या सुद्धा व्हरायटी मी ठेवत असते, कारण की प्रत्येकाला क्रीमचे cake आवडत नाही, तर अशा पद्धतीचे rava cake असतील, sponge cake असतील किंवा गव्हाचा cake असेल, अशा पद्धतीच्या व्हरायटी मी ठेवत असते. मी जेव्हा cake बनवायला शिकत होते त्यावेळेस मी सुद्धा शोधून शोधून गुगलवर असेल किंवा यूट्यूबवर असेल अशा cake design स्क्रीनशॉट मारून ठेवायची आणि त्या तशाच पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत होती. पण प्रत्येक डिझाईन सहज बनवता येईल अशी नसते, कारण की काही साहित्य आपल्याकडे अवेलेबल नसतं, काही साहित्य असतं आणि घरच्याच ज्या आहे त्या साहित्यातच आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन बनवू शकतो. हे तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच अनुभवायला मिळालेलं असेल. एका महिन्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आणि खूप साऱ्या डिझाईन मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत आणि असेच जर तुम्हाला प्रत्येक महिन्याचे cake पाहायचे असतील त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि ते अगदी मोफत असतं. सबस्क्राईब केल्यामुळं मी जो व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. प्रत्येक cake मागं, प्रत्येक व्हिडिओ मागे खूप मेहनत असते आणि एका गृहिणीला हे करणं सोपं नसतं. मी सुद्धा एक गृहिणी आहे आणि माझ्यासारखे तुम्हाला जर केकमध्ये आवड असेल तर नक्कीच cake शिका आणि अशा पद्धतीने सहज आणि सोप्या cake design बनवा. आज जे हे cake तुम्ही बघितलेत त्या केकविषयी तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करून विचारा, कारण की प्रत्येक cake मी बनवलेला आहे, त्यामुळेच प्रत्येक केकविषयी काय अडचण असेल तर तुम्ही नक्कीच माझ्यासोबत शेअर करा, ते नक्कीच सांगण्याचा मी प्रयत्न करेल. आणि असंच पुन्हा आपण भेटणारच आहोत नवीन केकसोबत, नवीन रेसिपीसोबत आणि नवीन केकसोबतसुद्धा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.